नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली, देवपूजा वगैरे सगळं झालं, कधीचीच झाली, अगदी टाइमपास चाललेला. आज दीदी घरी, दीदी घरी म्हणजे आता चालली बाहेर तयार होऊन, तिचं काही आहे काम, आज सुट्टी तर बाहेर सगळ्या मित्रमैत्रिणी भेटणार आहे म्हणून चालली बाहेर. मला जेवणाला वगैरे सुरुवात करायची, तिकडे अर्धी तयारी केलेली, पण मेघाचा फोन आलेला. मेघा पण माहिती आहे तुम्हाला, आपल्याला सोनाकडे भेटलेली मेघा माने, तर खूप छान तिचं आणि माझं पण खूप छान बॉन्डिंग झालं आहे, मस्त आहे, एकदम भारी आहे ती. तर ती मला आल्यापासून आमचा दोन वेळेस फोन झाला का व्हॉट्सअपला वगैरे रोज होत आहे बोलणं आमचं असं, पण फोन कारण मला पण वेळ नसतो, तिला पण नाही, मग थोडासा वेळ तिला दिला मी, पंधरा वीस मिनटं बोललो जरा. म्हणजे चला आता जेवणाला लागायचं आहे. तर जेवणामध्ये आज आहे काहीतरी एक वेगळं, म्हणजे जेवणामध्ये आम्ही नाही <laughs> यशसाठी काहीतरी बनवते. पहिले तर वाटण काढायचे ते दाखवते तुम्हाला. आणि आमच्याकडे पावसाचं वातावरण झालं, रात्री पण थोडा पाऊस पडला आहे, आता पण वातावरण झालं आहे. कपडे टाकायचे पण विचार करते कपडे टाकू की नको बाहेर. हे बघ, इथे भाताचा कुकर करून घेतला, इथे थोडंसं रात्रीचं दूध राहिलं ते पण गरम करून घेतलं आणि पीठ भिजून ठेवलं आहे. पीठ झालं आपलं तिकडे. इथे वाटण काढले बघा, एक सुकं खोबरं एक वाटी पूर्ण घेतली, हे तीन कांदे घेतले, लसूण, धने घेतले थोडेसे, अद्रक आणि ही कोथिंबीर आणि तीळ इथे काढून ठेवले, ते शेवटी घालायचे आहेत म्हणून तीळ काढून ठेवले. मसाल्याचा डबा इथे काढून ठेवला आहे, कढई गरम व्हायला ठेवली. तर बनवायचं आहे काय मला आज दाखवते बघा. हेच हे चिकन असतं, हे बिना हड्डीवालं एकदम सॉफ्टवालं असतं, सॉफ्ट एकदम, ते सॉफ्ट चिकन त्याला बनवायचं आहे मला. तर आज दाखवते मी तुम्हाला त्याच्यासाठी मी कसं बनवते ते. कढई गरम झाली, तेल टाकते आणि आज मी ओलं खोबरं नाही घेतलं यामध्ये, फक्त सुकंच खोबरं घेतलंय. आता ओलं खोबरं जे आहे देवाचं होतं, त्याला लालसर होईपर्यंत भाजून घेते चांगलं. खोबरं असं लालसर झालं आणि लगेच हे धने, लसूण आणि अद्रक घालते यामध्ये. ते थोडंसं यात परतून घेते. कोथिंबीर टाकते, धुवून ठेवली कोथिंबीर. आणि हे सफेद तीळ आता अंदाजाने किती पाहिजे तसे, मी जास्तीत जास्त सफेद तिळाचा वापर करत असते, ते दोन चमचे तरी घेतले असणार मी. तर हे असं परतून झालं, हे काढून घेते यामध्ये. हे असं एकत्र काढून घेतलं. आता कांदा भाजायचा आहे, तेल नाही घातलं मी कांदा भाजायला.
कांदा असा थोडासा परतलाय. आता इथे घालते जरासं मीठ, थोडंसं अर्धा चमचाभर मीठ घालणार आहे, म्हणजे चांगला पटकन लाल पण होतो आणि सगळ्या मसाल्यामध्ये मिठाची चव पण राहते. मग आपलं वाटण जे आहे ते लवकर खराब होत नाही म्हणून मीठ घालत असते मी. आणि आता इथे थोडंसं मी तेल घालणार आहे बघा, चमचाभर तेल घालणार आहे. आत्तापर्यंत तेल टाकलेलं नव्हतं. तेल मिठामध्ये जरा होऊ देते. आणि तेलाचा डबा कालच तुम्हाला दाखवला, तेल संपलेलं. आता किटलीमधलं तेल असतं आपलं गुलाबचं, छान असतं तेल. किटली घासून ठेवलेली. हे होतं तोपर्यंत हे काम होईल. कांदा परतून झालाय, आता काढून घेणार आहे. बस याच्यापेक्षा ना काळा करायचा किंवा लाल करायचा नाही, बस असंच पाहिजे. असं झालंय कांदा परतून. आता इथे तवा ठेवते चपात्या करायच्या, कारण मसाला थंड झाल्याशिवाय मला वाटण वाटताना यायचं. हे थंड व्हायला ठेवते, हे वाटण थंड व्हायला ठेवते तिकडे. इकडे चपात्या करून घेते. तवा ठेवलाय. यश बोलला मला बाजरीची भाकर बनव, आज बाजरीची भाकर खायची त्याला. आणि मी चपात्या आणि भाकर करून घेते आणि नंतर मग जे भाजी बनवायची त्याची तुम्हाला मी रेसिपी दाखवते. हे बघा चपात्या पण केल्यात, भाकरी केल्या. आज दुसऱ्या डब्यामध्ये चपात्या घातल्यात. हा पहिला माझा जुना डब्बा होता चपात्यांचा. दोन भाकरी बनवल्या आणि चपात्या पण केल्या. आता हे वाटण थंड झालंय, कढई पुन्हा तीच मी गरम व्हायला ठेवली इथे. आता हे वाटण पटापट वाटून घेते, परतून घेते, नंतर मग याची भाजी बनवते. थंड झालं आता हे चांगलं व्यवस्थित परतून घेतलं तर बाकीचं काढून ठेवायला होतं आणि जे पाहिजे ते याच्या भाजीला वापरायला होईल म्हणून अगोदर कढईमध्ये परतून घेते. असं वाटण झालंय. पण आज मी खोबऱ्यामध्ये हळद घालायला विसरले. इथे बघा तेल घातलंय, थोडंसं कढईमध्ये तेल घातलंय आणि एकदम जराशी हळद घालणार आहे तेलामध्ये, कारण खोबरं परतवताना मी विसरले. हे तेलामध्ये टाकणार आहे हे वाटण जे वाटून ठेवलंय, याने कलर खूप छान येतो असा आहे बघा. वाटणाला कलर एकदम छान असा मस्त वाटतो वरती, असं काळपट नाही दिसत वाटण. आता हे परत तोपर्यंत मी हे सगळं बारीक करून घेते आणि सगळं परतून घेते एकदा. पण हे दाखवायचं राहिलेलं हळद म्हणून पुन्हा मी व्हिडिओ चालू केला. वाटण असं परतून झालं एकदम, जरा पण पाणी नाही राहू दिले. पण गॅस माझा खूप घाण झाला आहे आज घाई गडबडीमध्ये. भाकर वगैरे केली, वाटण परतून घेतलं म्हणून गॅस खराब झालाय. आता वाटण असं परतलंय, कुकर ठेवते. आता आज ह्या कुकरमध्ये बनवते. हे बघा असं पाणी नाही राहू द्यायचं, एकदम छान असं सुकं परतून घ्यायचं. किती पण दिवस, एक महिनाभर ठेवलं तरी काही होत नाही याला.
आता हे चिकनला मी सकाळी हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट, धना पावडर लावून मिक्स करून ठेवले. दही वगैरे नाही लावले काही, कारण त्याचं साधं सिंपल असतं, अगदी नुसतं उकडलेलं असतं. पण आज मी तुम्हाला थोडं मसाल्याचं दाखवते. छोटासा कांदा कापून घेतला आहे, छोटासा टमाटा एक कापून घेतला आहे, कोथिंबीर नंतर कापणार आहे. हे चांगलं आता परतून घेते. तेल थोडंसंच घालणार आहे, हे बघा एवढंच तेल घालणार आहे. वाटण उचलून घेते साईडला, नाही तर असं चिकनचं वगैरे काही उडायला नको म्हणून आपलं एक साईडला करते मी. तेजपान घालायचं, पण थोडा कांदा परतू देते. कमी तेल आहेत म्हणून हे थोडंसं असं जरा बारीक गॅसवर परतून घेते कांदा टमाटा. कांदा टमाटा परतलाय. आता हे तेजपान मी असं थोडंसं तोडून टाकते. कोथिंबीर धुवून ठेवली, नंतर घालणार आहे. मला बोलेल जास्त तेल मसाले घालू नको, नॉर्मल बनव जरा, तर म्हटले पण थोडंसं आता आता हे आपलं घरचं तिखट आहे. हळद मी घातलेली आहे अगोदरच. हे मी दीड चमचा लाल तिखट घातलंय, एक चमचाभर काश्मीरी पावडर घातली, धना पावडर वगैरे घातलेलं आहे मी यामध्ये. आणि हा चिकन मसाला आहे तो थोडासा एक चमचाभर एक चमचाभर चिकन मसाला घातला आहे. थोडंसं पाणी घालते इथं, गरम पाणी करून ठेवलं आहे. आणि हे चिकन हे सगळं मी त्याला धना पावडर, हळद पावडर, आलं लसूण पेस्ट, मीठ सगळं लावून ठेवलं, हे यात घालते. आता हे मसाल्यामध्ये चांगलं परतून घेते मी थोडंसं. ॲडजस्ट फॅन चालू आहे आणि ताईंचं काम चालू आहे म्हणून दोन्ही आवाज येत असेल तुम्हाला. आता हे असं थोडंसं झाकण ठेवून बारीक गॅसवर एक मिनिटभर असं होऊ देते, वाफ आतल्यात राहू देते याची. झाकण पूर्ण नाही लावलेत बघा, नाही तर पॅक होईल. थोडंसं असं राहू देते इथं.
लागेल एकच मिनिट, तुम्हाला लागेल. ते बघा असं तेल मसाल्यामध्ये असं मी हे परतून घेतलंय. आता इथे घालते ही कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घातलेलं आहे थोडं वाटणामध्ये पण, आणि मी चिकनला पण लावून ठेवलेलं आहे. अर्धा चमचाभर मीठ घातलं इथे. तेल कमीच असं खाली लागतंय कुकरला बघा ते लगेच. आता हे परतले. आता हे जे वाटण आहे आपलं जे परतून ठेवलंय ते वाटण घालते अंदाजाने किती पाहिजे तसं. का तो एकटाच खाणार आहे, दोन टायमाला खाणार आहे. पाव किलो चिकन दोन टायमिंगला खातो तो. गॅस फास्ट करते, फास्ट गॅस चांगलं परतून घेते. हे बघा असं लपथपीत चांगलं परतून घ्यायचं. येत असं सगळ्या ताईंना मीच कधीतरी दाखवते आणि मी सांगते, पण <laughs> एकदा दाखवते तर म्हटलं सगळं व्यवस्थितच दाखव. कधी तुम्हाला मी चिकन वगैरे दाखवलं नाहीये. आता हे वाटण वगैरे चांगले बघा, असं खाली कुकरला थोडं लागोपर्यंत परतायचं, म्हणजे पाण्याचा अंश काहीच राहत नाही अजिबात. एकदम असा थोडा स्मोकी फ्लेवर येतो जरा करपट असा. हे बघा मसाला कुकरला चिटकायला लागलाय. तर हे तेलाचा डबा होता, हे पाणी ह्यात घालते मी आता, ताईंना द्यायचं आहे घासायला. हे चिकनचं भांडं होतं, चिकन यात ठेवलेलं मी. बघा आता एवढं पातळ आहे, शिट्या काढून घट्ट होणार ते. तेल दिसतंय का बघा तुम्हाला त्याच्यावर, म्हणून त्याचं मी असं काही नॉनव्हेज वगैरे दाखवत नाही, का ते एकदम कमी तेलाचं असतंय. आणि कुत्रा चावल्यापासून आजच बनवते ताई, इथे ते ताईंना माहिती आहे, नाही तर ताईंना <laughs> भांडे असायचे घासायला. पण जसं यशला कुत्रा चावला त्यानंतर आज पहिल्यांदाच बनवते ना ताई. आणि आता याच्या मी हे बघा एक तांब्याला कमी पाणी घातलं, एक तांब्याभर पण नाही घातलं मी, शिजून वगैरे होईल दोन टायमाला त्याला. याच्या मी दोन शिट्या करणार आहेत, एक फास्ट गॅस करून घेते आणि एक थोडंसं कमी गॅस करून घेते. आणि तोपर्यंत हे वाटण वगैरे काढून घेते मी डब्यामध्ये. त्या डब्यात वाटण काढून घेते, हात धुवून घेते पहिले.
तर झालं तर माझं तिकडं सगळं बनवून वगैरे बनवून, म्हणजे आम्हाला भाजी बनवायची आहे, ती गरम गरम बनवायची, गरम बनवायची, गरम खायला घ्यायची, म्हणून ती ठेवली मागे. पण आज मी दाखवलं यशला नॉनव्हेज वगैरे पण आता याच्यावर लवकर बनवेल ना माहिती नाही, आता शुक्रवारची वगैरे बनवणार नाही. आणि रविवारी तो कंटाळा करतो, नको बोलतो आमलेट वगैरे बनव असं. तर आज मी खूप दिवसातून बनवलं म्हणून तुम्हाला दाखवलं. आज मी आमच्याकडं आज पावसाचं वातावरण आहे बघा, थोडासा पाऊस येऊन गेला आहे रात्री पण आणि आता पण. कसं काळोखाचं वातावरण आहे आज, एकदम फ्रेश नाही वाटत आहे, असं ऊन वगैरे बिलकुल नाही. मी कपडे नाही सुकायला घातले. इकडे आपली झाडं बऱ्यापैकी झाडं गेलीत, कबुतरांनी वाट लावली. आता थोडे थोडे आहे ते मी आतमध्ये घेते असे. तर चला आता कुकर थंड झाला असणार, आता हे दाखवते आणि कपडे सुकायला टाकायला जाते. ताईचं चाललं किचनवर आवरावरी, मी ताईंना कुकर वगैरे घासायला द्यायला. आता तो कुकर आज मी पहिल्यांदा त्या कुकरमध्ये नॉनव्हेज बनवलं आहे आणि तो सेम आणखी एक घेऊन ठेवलेले बघा मी स्मार्ट बाजारमधून तीन आणले, एक सासूबाईला दिला, हा एक मी वापरायला काढलेला आणि आणखी एक आहे इथं स्टोरेजमध्ये, तर तो मला आता वापरायला काढावा लागेल. शक्यतो यामध्ये मी यशला नॉनव्हेजच बनवत राहील. आता त्या ॲल्युमिनियममध्ये मी फक्त भात वगैरे लावते स्टीलमध्ये, म्हणजे स्टीलच्या डब्यात. ॲल्युमिनियममध्ये मी कुठली आता भाजी वगैरे टाकत नाही आहे, मला बऱ्याच त्यांची कमेंट येतात ते नको वापरू. तर चालेल, आता चला दाखवते तुम्हाला आणि कपडे सुकायला टाकून येते पहिले. तर आता कुकर थंड झाला आहे, आता बघू कसं काय झालंय. तरी बऱ्यापैकी तेल सुटलंय आहे का, तर मी वाटणाला वगैरे तेल घातलेलं होतं. असं झालंय याचं चिकन बघा. आता हे दोन टायमाला वगैरे होईल त्याला, आणि कोणीतरी येतं त्याच्याबरोबर जोडी त्यांना पण होतंय, एकटाच नसतो खायला, एक मित्र मैत्रीण कोणीतरी असते मग त्यांचं पण काम होऊन जातं याच्यामध्ये. हे काढून घेतलंय बघा असं. तुम्हाला मी पहिले पण दाखवते की याच्या भाज्यांना तेल जास्त नसतंय, तर त्यामुळे त्याचं कुठलंच मी काही हे घेत नाही, का तर त्याला काही तेल मसाले नसतात. आज तरी तुम्हाला दाखवायचं म्हणून थोडं तेल वगैरे घातलेलं आहे मी, आणि वाटणाला पण तेल होतं म्हणून, नाही तर नुसतं असं उकडलेलं द्यावं लागतं त्यांना. तर झालंय असं हे चिकन बनवून. तर चला मग भेटू थोड्या वेळामध्ये. <laughs> आत्या बोलते बाय बाय.